Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास कोकणातील चव, तोंडाला पाणी आणणारा ओल्या बोंबीलचा रस्सा. जेवणात चव पाहिजे असेल आणि मसालेदार झणझणीत रस्सा हवा असेल तर ही बोंबील रश्श्याची खास रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. 2 ते 3 वेळा स्वच्छ आपल्याला बोंबील धुवून घ्यायचे आहेत. वाटण्यासाठी आपण ओलं खोबरं, अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेणार आहोत. एका कढईमध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. कोकणातल्या मातीची चव या एका रश्श्यात आहे. तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. ज्या ज्या वेळेस बोंबीलचा रस्सा बनवायचा आहे तेव्हा ओला नारळ घालायला विसरू नका. हाच आहे गोडवा आणि रिचनेसचं रहस्य. वाटण छान तळून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे आणि 2 ते 3 चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. छान आपण हे परतून घेणार आहोत आणि मसाले परतताना फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. बोंबील शिजायला वेळ लागत नाही, पण चव मात्र थेट मनात जाते. आता आपल्याला त्याच्यामध्ये कोकम किंवा चिंच टाकायची आहेत आणि जेवढा रस्सा हवा असेल तेवढं पाणी टाकायचं आहे. छान आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे या रश्श्याला. हाच आपल्या कोकणातील खास स्वाद आहे. बोंबील म्हणजे समुद्रातील चविष्ट खजिना. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. ओला नारळ, घरगुती मसाला आणि बोंबील अफलातून कॉम्बिनेशन. छान रश्श्याला उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता. 1000 सबस्क्रायबर पूर्ण व्हायला थोडंच राहिलं आहे. तुमचं एक सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप मोठं आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्रिप्शनमुळे गरीब घराण्यातली मराठी मुलगी पुढे जाईल. छान रश्श्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील टाकायचे आहेत. बोंबील शिजायला काहीच वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता मस्त आपला बोंबील शिजला आहे, मऊ झाला आहे. छान उकळी आली रश्श्याला आणि जबरदस्त झाला आहे रस्सा. हा रस्सा तुम्ही तांदळाची भाकरी किंवा गरमागरम भातासोबत खा, खूप भारी लागतो. तोंडाला पाणी सुटलं ना मग ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कॉमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.